संसदेच्या भाषणाचा उल्लेख करत असताना, तुम्ही घोषणा देत असताना, काल संसदेत उभं राहून भाषण करत असताना याची जाणीव होती की हे संसदेचं शेवटचं अधिवेशन आहे आणि या शेवटच्या अधिवेशनाला सातत्याने गेली 5 वर्ष माझ्यासारखी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या, म्हणजे सर तुमची तरी शिक्षण संस्था आहे, आमच्याकडे तर ना कारखाना आहे, ना आमची परदेशात कंपनी आहे, ना आमच्याकडे सूतगिरणी आहे, ना आमच्याकडे शिक्षण संस्था आहे. इतक्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या पोराला संसदेत जर कोणी पाठवलं तर या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या 22.5 लाख मतदारांनी पाठवलं, इथल्या तरुणांनी पाठवलं, इथल्या माता भगिनींनी पाठवलं. आणि म्हणून त्या हिरव्या कार्पेटवर पाऊल ठेवताना एकच भावना मनात होती, माझ्या मातीची जी वेदना आहे, माझ्या मातीची जी भावना आहे, ती मला लोकशाहीच्या सर्वोच्च सभागृहात मांडलीच पाहिजे, ती पोटतिडकीनं मांडली पाहिजे. आणि कालचं जे भाषण होतं ती केवळ ही कृतज्ञतेची भावना होती, कारण तुमच्या प्रत्येकाचे अपेक्षेने, विश्वासानं लागलेले डोळे, तुमच्या माझ्याकडं अपेक्षेने रोखल्या गेलेल्या नजरा, या सगळ्याची जाणीव होती आणि त्यातून फक्त काल बोललो. मगाशी महालदार साहेब बोलताना म्हणाले की हा उद्याचा भारत आहे आणि हा उद्याचा भारत असताना हा समर्थ भारत आहे, ज्या स्वामी समर्थांच्या नावावरून शिक्षण संस्थेचं हे नाव असावं, त्या माऊलींचा खरं तर स्वामी समर्थांचा हा संदेश आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे जेव्हा स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, त्याच पद्धतीनं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे देशातल्या प्रत्येक नागरिकाला संविधान सांगत असतं. आणि या संविधानाला भिवू नकोस मी तुझ्या साथीला आहे हे प्रत्येक नागरिकानं उद्या सांगण्याची आज वेळ आलेली आहे. आणि हे तुमच्याशी जाणीवपूर्वक सांगतो, कारण मगाशी पुण्या मुंबईतल्या मुलांसारखीच आमची मुलं आहेत. आजकाल आम्ही हे नाही सांगत, पुण्या मुंबईतल्या मुलांसारखीच शाळांसारखीच शैक्षणिक संकुलासारखीच आमची शैक्षणिक संकुल आहेत. बास झाली सांगायची वेळ. आता आम्ही सांगणार आमच्या संकुलासारखी तुमची संकुल आहेत का नाही ते आम्हाला सांगा. हा बदलता भारत आहे. कारण जो इंडिया नावाचा देश आणि भारत नावाचा देश याच्यामधला जो फरक आहे, हा जो माझ्या ग्रामीण भारताचं हे जे विकसित भारताचं स्वप्न आहे, हे स्वप्न तेव्हाच खरं होणार आहे जेव्हा माझ्या विकसित भारतातला प्रत्येक तरुण, प्रत्येक महिला उभा राहणार आहे. आदरणीय पंकज महाराजांनी एक भावना व्यक्त केली की सगळ्या जगाचे डोळे दिपावेत अशा पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या मातीत व्हावं. ही तुमची माझी प्रत्येकाची भावना आहे. पण ही भावना खरी करत असताना त्याच्या आधी काहीतरी करावं लागतं, कारण छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय म्हणणार नाही असं नरड उभ्या जगात नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज स्वर्गातून अवतरले आणि सिंहासनावर बसले असं सुद्धा घडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जेव्हा मी मागे पार्लमेंटमध्ये बोललो होतो तेव्हा मी हीच गोष्ट सांगितली होती की छत्रपती शिवाजी महाराज थोर का आहेत? जगात ग्रेट 17 आहेत. ज्युलियस सीझर आहे, नेपोलियन बोनापार्ट, अशा 17 ग्रेट 17ची यादी आहे. आणि मी संसदेमध्ये म्हणताना सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज या सो कॉल्ड ग्रेट 17 पेक्षा थोर आहेत, कारण Chhatrapati Shivaji Maharaj was the only king who was not born as a king. जे राजे म्हणून जन्माला आले नव्हते, who never betrayed anyone to become a king. आजकालच्या समाजकारणात, राजकारणात फार महत्वाची गोष्ट झाली आहे. ज्यांनी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसून ती गादी मिळवली नव्हती, who sworn himself as a king, म्हणजे ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला होता. आणि when he passed away, till that time he was a king. None of the great 17 in the world stand on these four criterias, and that's why Chhatrapati Shivaji Maharaj is the greatest king in the world history. आणि जेव्हा हे आपण म्हणतो तेव्हा हे सुद्धा सांगावं लागतं की छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराज देवापेक्षा कमी नव्हते. मर्त्य माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं, याचं एकमेव अद्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच महाराजांच्या या सूचनेचा मी नक्कीच आदर करतो, पण त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक शिकवणुकीचा अंतर्भाव आपल्या काळजात करणं गरजेचं राहतं. म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ताजमहालासारखी इमारत बांधली नव्हती. आपल्याला स्मारक नक्कीच करायचंय, पण हे स्मारक करण्याच्या आधी नेमकं काय करायचंय, तर ही शिकवण समजून घ्यायची आहे की माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ताजमहालासारखी कधी इमारत बांधली नाही, त्यांनी कुतुब मिनार सारखा मिनार उभा केला नाही, त्यांनी कुठे फार मोठं मंदिर बांधलं नाही, त्यांनी फार मोठ्या इमारती बांधली नाहीत, पण त्यांनी काय बांधलं तर त्यांनी सह्याद्रीच्या उंचीची माणसं या मातीत उभी केली. ती माणसं आधी आपल्याला उभी करायची.
या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागणार नाही हा विश्वास असणारा शेतकरी या मातीत उभा केला, तो शेतकरी आपल्याला उभा करायचा आहे. आणि जेव्हा ही सह्याद्रीच्या उंचीची माणसं उभी राहतील तेव्हा या माणसांच्या मनातली छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि या प्रत्येक प्रतिमेसमोर नतमस्तक होणारं जग पाहिलं. प्राण प्रतिष्ठा कैसे होगी? किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी? किसी ने कहा जब चुनाव ही प्राण हो तो सोचो कौन सी प्रतिष्ठा दाव पर लगी होगी. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. लोक म्हणत राहतात, म्हणजे पायी चालू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना. म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकून घेऊ नका, युवकांचा आक्रोश ऐकून घेऊ नका, माध्यमांना कधी सामोरं जाऊ नका, फक्त आम्हाला मन की बात ऐकवा. आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना. फिर भी खुश थे हम, फिर भी खुश थे हम. 500 साल का सपना जो पूरा हो रहा था, हमारे अंदर का हिंदू भी पूरी तरह से जाग गया था. Yes, I am Hindu, I am born Hindu and proud to be Hindu. फिर भी खुश थे हम. 500 साल का सपना जो पूरा हो रहा था, हमारे अंदर का हिंदू भी पूरी तरह से जाग गया था. तो चल पड़े अयोध्या की ओर, तो चल पड़े अयोध्या की ओर, रामलला के दर्शन की आस लगाए. जो सामने नजारा देखा वो देखकर दंग रह गए. वो 3 मंजिलें, 400 खंबे, 32 सीढ़ियां, जय श्री राम का नारा लगाते हुए हम सीढ़ियां चढ़ने लगे. राम लल्ला से क्या गुहार लगाए ये सोचने लगे. का देवाकडे जायचंय, एवढी मोठी 500 वर्षांचं स्वप्न पूर्ण होतंय, रामलल्ला विराजमान होत आहे, देवाकडे जायचंय, ही संधी मिळाली तर देवाकडे काहीतरी मागितलंच पाहिजे. तो रामलल्ला से क्या गुहार लगाए ये सोचने लगे.